तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळच्या परी व्हिडिओ बनायला घेतला, कारण त्याचं कारण पण तसंच आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, ह्यांनी स्क्रिप्ट लिहिली बघा काल, लाडकी बहीण असं काहीतरी आहे बघा कशावरती. तर त्याचा शूट लावायचं आहे आणि शूटिंगला जायचं आहे म्हणून बघा त्या ताईंचं पण लिहिलं होतं ह्यांनी डायलॉग. मग तिकडं जायचं ठरलं होतं, पण परत ते कॅन्सल झालं काल आणि ताईंलाच इकडं आणायचं होतं बघा. तर ह्यांनी बघा रात्री काल साडेपाच वाजता गेलो होतं जयंतीला आणि आता आलं ताईंला घेऊन. पण ताई काय आता सध्या इथं नाही तर आल्या आल्या ह्यांना विचारलं ताई कुठे आहे, तर ह्यांनी म्हणलं खालच्या घरी सोडलंय, कारण ताई म्हणल्या तिकडं काहीतरी काम आहे म्हणून तिकडंच गेला. तर तर आता आम्ही निघालो शूटिंगला. तर माझं सकाळच्या पारी काम झालं आणि सगळं काम धुणं हे सगळं झालंय, धुवून काम आवरलंय बघा, भांडी घर हे सगळं आवरलंय. तर आता जायचं शूटिंगला. माझं पण मी आताच आवरलं ह्यांनी आल्या आल्याच्या नंतर. आणि काही सांगायचं होतं विसरूनच गेलं. दुर्गा इकडं खेळते बघा. हां आत्या बघा रात्री आल्या होत्या, त्याचा पण व्हिडिओ आहे, पण मला एडिटिंग करता याय नाही कारण की टाईमच नाही एडिटिंग करण्यासाठी. काय हां हां खेळा तुम्ही, लागला राडा घालायला, लागली राडा घालायला, उशा आणायला लागले सगळे. हां कारण की निम्मा मी व्हिडिओ बनवलाय आणि निम्मा राधूने, मला तर माहिती पण नाही. तो व्हिडिओ मी एडिटिंग करण्यासाठी घेतला होता, पण वीस मिनिटाचा झालाय म्हणून काय टाईम नाही म्हणलं सरसकट घ्यावा. आता ह्यांनी लय घाई करायला लागल्यात. तर इकडं वरण हे करून झालंय बघा, पण जेवायला कोणच तयार नाही कारण शूटिंगला लवकर जायचंय, त्याच्यामुळे चपात्याही झाल्या. सकाळी देवपूजाही केली देवाची. आज गुरुवार आहे, राधू पण शाळेत गेली, आत्या पण मगाशी तिकडं गेल्या, तिकडं स्वयंपाक करायचा होता म्हणून. आणि कृष्णाला पण डबा दिलाय बघा मी इथनंच करून, कारण चलत जायला उशीर लागतो, राधूचा डबा सकाळच्या पारी करावा लागतो म्हणून सगळ्या चपात्याच करून घेतल्या सकाळच्या पारी. आता थोडी बस उशिरा येते ना, त्याच्यामुळं सहा वाजता चपात्या करायला लागते, अर्ध्या तासात नाही तर पंधरा वीस मिनिटात होत्यात. जास्त करायचं असलं तर अर्धा तास लागतो. इकडे ते लागले शेंगा घ्यायला, हो नको वाढू काम करू, पप्पा खवळत्यात आधीच उरकना, चल जायचंय. तिचे पण कपडे बदलली, कशी रगीलपणा करते, काय करणार. ही शेंगा खायला लागले ना लय खाते. मग मी किती वेळा झाला म्हणते जेवण करा, तर नको नको करता.
चल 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 दे, उशीर झालाय. काय रे बाब्या, घे घे.
म्हणणार होते ताटली घ्या, पण नको राहू द्या मी आणखी काहीतरी बोललं असतं, नको.
तू दाजीची अँड्रॉइड घेऊन आली काय तू इकडं?
अहो मी नाही आणली. ते काय झालं, मी बॅग भरली बरं का कपड्याची, आणि तिथं ते जाळी नाही का टाकली भाऊंनी घरात आडवी.
हा. हिला सांगितलं होतं माझं जर कुठली वस्तू राहिली तिथं तर बघड्या, मग म्हणलं मग हिने पहिली माझी हंड्रेड टाकली होती, त्या बेन बेन बाहेर गेली.
अयो
माझ्यासारखे दाजीची हंड्रेड दाजीची हंड्रेड सुद्धा इकडे घेऊन गेले.
मी नाही घेतले मी.
बिचार पॅन्ट दोन तीन दिवस झाले फिरते.
अहो मी फक्त तुमचे घेतली होती.
आता गेल्या बघितली मी परिस्थिती दाजीची, तीच हंड्रेड पिळत होतं.
हाय दुसरे, हाय दुसरे,
म्हणलं दाजी काय भानगड, म्हणलं आणलं की तुझ्या प्रियंकाने दिवस माझ्या माझी हंड्रेड घेऊन गेली. आणि इथं आल्या मी म्हणलं हंड्रेड कसं काय आणली का दाजीची, मग ती चिटकून आली तुमची हंड्रेड हंड्रेड.
दुसरे हाय.
मला वाटलं की तुमचीच आहे, माझी टाकून.
आयो
पण सकाळ सकाळ उठवायला ताईचा फोन, तू हंड्रेड नेली का दाजी? दाजी मला वरडाला.
मी म्हणलं नाही आणली, परत बॅग मध्ये बघितले होते.
कसं सांभाळू हिला का हिला हंड्रेडला फरक कळा नाही.
अहो मी फक्त तुमचेच घेतले होते. तिथं काय झालं माहित काय बोलताय हो तिकडं जावा.
हे कोणा चेड्या उचलून आणायला लागले.
ते काय झालं माहितीये का, मी ह्यांचे कपडे पहिल्यांदा टाकले आणि पाऊस येत होता म्हणून मी सगळे कपडे त्या जाळीवरती घरात सुकाय टाकले होते. आणि त्यात दुर्गा खेळत होती तिथं. मी बॅग भरल्यानंतर दुर्गाने का राधाने टाकली तशीच आली, मला काय माहिती नाही, मी एकच घेतली होती.
वाढ जेवाय चल. हा तसे आले. पावसात दाजीची हंड्रेड भिजते म्हणून डायरेक्ट बा बॅगेत असते होय, वळण नव्हती का तुला तिथं?
काय पण
डायरेक्ट बारामतीत दाखवली हंड्रेडला.
आणखीन शिल्लक बाकी काय आहे का? जाऊ दे, ह्यांना जेवायला देते. दुर्गा मावा लागले शेंगा खायला. आणि बघा बारा वाजता शाळा सुटते म्हणून राधू आता घरी येईन बारा वाजता. म्हणून आत्याने सकाळी त्या बसवाल्या काकांना सांगितलं राधूला खालच्या घरी सोडा, कारण आत्या तिथंच आहे. आम्हाला माहित होतं शूटिंगला लवकर जावं लागणार आहे, त्याच्यामुळे आत्यांनी सांगितलं. तर राधू जाईन आत्यांकडं, पाठीमागनं आलो कोणी तरी येईन राधू तिकडं. तसं डबा न्यायला कोणीतरी येईन घरी, नाहीतर थांबन राधू आत्यांपाशी. अ धरा की चला. आणि बाहेर मी कपडे सुकाय टाकलं तर ते पण इथं गॅलरीत टाकावं लागतं सुकायला. म्हणलं ह्यांचं जेवण हे होतं, व्हिडिओ अपलोड करत होईन बाहेरचं काम. कपडे सुकाय टाकायचे आधी ते करत बसले असते ना, व्हिडिओ अपलोड करायचा राहिला असता, मग ह्यांनी लगेच चल म्हणलं असतं. आणि कालचा व्हिडिओ बघा राधूने बनवलाय, तो झाला वीस मिनिटाचा, म्हणून काही एडिटिंग करायला टाईम नाही. डबल टेबल शब्द बोलले असताना लेकरं. उद्या मी टाकेन ना तर संध्याकाळी. ते पण बघा राधूने काय काय केलं तिच्या मनाने, मला पण माहिती नाही. मी झोपली होती येड्याने होत होता चक्कर आल्याने म्हणून.
समजा चड्या चोवीस तास ओलीच असते चडे. तुमचं एक मोठं ब्रँड आहे चोवीस तास चडे ओली.
काय झालं अयो, ते पाण्यात भिजली, आभाळ पण आलंय. चला कपडे सुकाय टाकते इकडं भिजलेले, तिथे टाकली म्हणजे भिजत नाही तर एवढी तेवढी त्या कोपऱ्यात भिजतात. बघा दुर्गाचे टाकते फॅन खाली सुकायला, कारण शूटिंगवर यायला संध्याकाळ होईल, त्याच्यामुळं कपडे बाहेरच राहते दिवसभर. थोडीच होती धुवून टाकली.
चल जेवा माझ्यासोबत चल.
जेव पप्पा संग जेवण कर. आज काय तिकडं भाजी केली नाही, वरण आणि चपातीच केली.
चोवीस तास चेडी वली तुझी बाबा.
अहो काय पण कसं म्हणताय, ते पाण्यात भिजली. आता तिथं पाणी सांडलं होतं मगाशी.
होय, कळत नाही का आपली चेडी वली झाली बदला.
अगं बसा तुम्ही. पप्पाला सांग दुर्गा म्हणा मी छोटी आहे ना, म्हणा मी छोटी ना. मम्मीने आताच घातले होते ना म्हणा, तरी पण आताच तिचे कपडे बदलले होते मी. झालंय सगळं आवरून. ओम पण इकडं आहे. ओम जेवण कर. लावलंच का ते? हो ह्याला सांगायला लागला बघायला लगेच. चला आता तिकडं ताई गेल्या तर, आणि ताई गाडीत येणार आहेत का? ताईला गाडी नाही ना जमत. होय बघू जसं असेल तसं आधी तिकडं तर जावं. झालंय सगळं. आणि मला तर वाटत होतं आज मला बोलायला येतंय का नाही काय माहित. रात्री मला बोलायला पण येत नव्हतं, इतकं नरडं तोडत होतं, दुखत होतं नरड्यात, घशात बघा नरड्यातच म्हणते. तर गोळ्या खाल्ल्या, बरं वाटलं. ह्यांनी गोळ्या आणून दिल्या होत्या रात्रीच. म्हणलं काय खरं ना, शूटिंगच्या टायमाला बोलायला येतंय का नाही, मोठ्याने ओरडावं लागतं, बोलावं लागतं, ते जास्तच होतं. पण आलं एवढं तेवढं कमी, जास्त बोललं की आणखी जास्तच होतंय. जसं होईल तसं होईल. आता लागलं दुर्गाला चाळायला. कशाला जाते? चला आपण तुझी पॅन्ट बदलू. पाणी सांडलंय तिने, सारखी पाणी घेते प्यायला मागते, घोटभर पाणी पिते आणि बाकीचं खाली ओतून देते किचन मध्ये. तिथंच बसते पाण्यात जाऊन लगेच. हा आलं याड याड आलं याड आलं. काका आलं, आत्या आले हो, आत्या आले. कुठे आहे आत्या? कशा बघतोय ग माझ्या बाबुल्या? ओम दादा कुठे? चल तुला आत्या दाखवते, चल तुला आत्याकडे नेते. ही कपडे कोण काढायचे इथली? तुझे कपडे छोटे छोटे ही काढायची आणि फॅन खाली तू टाकायची. तुझ्या कपड्याची काळजी तू घ्यायची बरं का बाबू. सगळं कळतं हिला बोलल्याला, फक्त बोलता येत नाही जास्त. झाडून काढ म्हणलं का नाही लगेच काढते. आपण झाडायला लागलं की माझ्या हातातलं झाडा झाडू घेते बघा झाडायला. सॉरी बरं का, शब्द कुठं कुठं चुकलं, डबल टेबल शब्द येतात काय बघा. रडायचे नाटकं कसे करते. हम्म आणि मी ही साडी घातली आता, मला ह्यांनी घालायला लावली, ह्यांना लय आवडते साडी. चला बाय बाय करा, बाय बाय बाय. आम्ही चाललो म्हणून शूटिंगला, आहे का नाही?